हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आत्ताच सुरुवात केली आहे. तर स्वयंपाक वगैरे झाला आहे, भाजी ठेवली, म्हणजे भाजी आत्ताच बनवली. तर भाजी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवली, शेंगदाणे वगैरे टाकून, आणि चपात्या के काय सकाळीच केल्या होत्या, फक्त भाजी बनवायची होती आणि वरण भात वगैरे काही केलेलं नाही आहे. तनिष्का पण आत्ताच आली शाळेमधून आणि तन्मयकडे झोपायचं नाटक करतोय. काय झोपला तू? झोपायचं नाटक करतोय. आता जेवायचं आहे आणि जेवणामध्ये आज बनवलेलं आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी आणि चपात्या. तर चपात्या ह्या सकाळीच केलेल्या, कारण चपात्या सकाळी म्हणजे थोडा वेळ झाला असेल करून. तर तनिष्का आरोहीसाठी सकाळी एक लवकर चपाती केली आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या राहिलेल्या आत्ता केल्या, कारण हे जरा गरम गरम पण खायला बरं लागतं त्याच्यामुळे. आणि भाजी पण झाली आता, हे बघा शेवग्याची शेंग पण झालेली आहे. आणि इकडे ना ही कच्ची मेथीची भाजी खायला म्हणजे तोंडी लावायला, तर कोण कोण कोणाकोणाला आवडतं तोंडाला तोंडी लावायला कच्ची मेथीची भाजी, तर त्याच्यामुळे कच्ची मेथीची भाजी तोडली आहे. सकाळीच आणली होती मेथीची भाजी. आणि इकडे चपात्या तर झालेल्या आहेत, इकडे भाजी पण झाली, भात वगैरे काही बनवलेलं नाही आहे. तिकडे ते जेवायला बसलेले आहेत, मला पण जेवायचं आहे. आरोही, तन्मय आणि तनिष, सॉरी आरोही तर शाळेत गेली, तनिष्का तन्मय आत्ता शाळेतून आली, पाच ते दहा मिनटं झाले असेल तिला पण. तर आता आम्ही सगळे जेवण वगैरे करतो. किचनवरती पसारा तसाच आहे, ते थोड्या वेळाने आवरणार आहे. आणि गव्हाचं पीठ पण संपलं आहे, ते पण आणायचं. आज खूप सगळी कामं आहेत, ते सगळे करायचे आहेत. तर भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. तनिष्काने लगेच चेंज पण केलं आहे बघ स्कूल ड्रेस, दोन मिनटात. थोडा वेळ झाला आरोहीला घेऊन आले स्कूलमधून आणि आरोहीचा आहे मूड ऑफ, कारण तिला ट्युशनला आज जायची बिलकुल इच्छा नाही आहे, पण मी घेऊन चालले जबरदस्ती, कारण दोन तीन दिवस आता एक्झाम राहिले आणि एक्झाम दोन तीन दिवसच आहे आणि असं ट्युशन आत्ताच बुडवली तर मग कसं, मग ट्युशन एक्झाम झाल्यावर दोन चार दिवस सुट्टी घे ना परत, ठीक आहे.
मोबाईल
मम्मा मम्मा परवा सुट्टीच आहे ना तसं पण.
दे ना मोबाईल.
संडे उद्या घे सुट्टी, नाही परवा, ठीक आहे.
उद्या
हां तोंड बघा ना कसं झालं तिचं एकदम.
परवा पक्का ना.
तिचा आज मूडच नाही आहे ट्युशनला जायचा, पण मी पाठवते बळच, कारण चालू आहे ना.
शनिवार
ठीक आहे चला, मी आता हिला ट्युशनला वगैरे सोडून येते, त्याच्यानंतर चहा बनवायचा आहे, कारण यांना पण बाहेर जायचं आहे. हे आत्ताच झाले, थोडा वेळ झालं आणि बोलले की आता चहा वगैरे कर, पण मी म्हटलं आधीवर ह्या दोघांना ट्युशनला सोडते, आरोहीला आणि तन्मयला, त्याच्यानंतर मग चहा वगैरे बनवते. तर चला अगोदर सोडून येते ट्युशनला. चले आरू, तुझा बिलकुल मूड नाही आहे ट्युशनला जायचा, बिलकुल म्हणजे बिलकुल नाही आहे. मीच घेऊन चालले. आणि हे पण बोलतात राहू दे, पण एक्झाम आले दोन दिवस राहिलेत आणि कुठे राहू दे ट्युशन.
बाय.
तिला बोलो पीठ पण आणायचं आहे, पीठ पण संपलंय गव्हाचं, गहू घ्यायचे आहेत, गहू दळायला ठेवायचे आहेत आणि त्याच्यानंतर मग परत घेऊन पण यायचं आहे. बापरे, खूप कामात स्वयंपाक करायचा आहे अजून. आरोहीला मी ट्युशनला सोडून आली. तन्मय तर काय इथे बाजूलाच ट्युशनला जातो, तर तो पण गेलेला आहे. आणि आता चहा बनवायचा आहे कारण यांना जायचं आहे बाहेर. मी पण चहा घेतलेला नाही आहे, तर मस्त असा चहा बनवते आता. तर तुमच्या दोघांपुरतं दूध आहे, एवढ्याच दुधाचा चहा बनवते. दुधाचं पॅकेट आहे पण ते काय आता फोडत नाही, कारण सकाळी कर म्हणजे लागतंच आहे ते त्याच्यामुळे. आणि असली थंडी वाजायली ना, खरंच सांगते लय म्हणजे लय थंडी वाजायली. गावी तर मुंबईमध्ये एवढी म्हटल्यावर गावी तर किती थंडी असेल. आणि आम्हाला गावी पण जायचं आहे ह्याच महिन्यामध्ये, म्हणजे फेब्रुवारीच्या फेब्रुवारीच्या एक ते दोन तारखेला जायचं आहे गावी. तर गावी का जायचं आहे हे तर तुम्हाला माहीतच आहे, आणि ज्यांना माहीत नाही ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगते. कारण आता मला चहा बनवायचा आहे आणि बाकीचे पण कामं आहेत थोडेसे, तर ते पण करायचे आहेत. थोडीशी साखर टाकते. गुळाचंच बनवणार होती पण तो गुळ ना फोडायला लागतो, त्याच्यामुळे आणि फोडायचा कंटाळा. त्या दिवशी गुळाच्या पोळ्या बनवलेल्या, आता गुळाच्या शेंगदाण्याच्या पोळ्या बनवणार आहे, तर त्या पोळ्या बनवणार आहे उद्या. तर त्या शेंगदाण्याच्या पण पोळ्या बनवायच्या, तर उद्या किंवा परवा शेंगदाण्याच्या पोळ्या बनवेल, आता तर नाही, कारण त्या पण खूप छान लागतात गुळाच्या शेंगदाणा आणि गुळाच्या पोळ्या, आणि मुलांना ते जास्त आवडतात. आणि पुरणपोळी पण त्या दिवशी बनवली होती, पण पुरणपोळी सगळ्यांनीच खाल्ली, पण तनिष्काचं होतं की मम्मा शेंगदाण्याची पोळी बनवायची ना, तिला शेंगदाण्याची पोळी जास्त आवडते पुरणपोळीपेक्षा, म्हणून म्हटलं की आता उद्या परवा दिवशी एकदा बनवते. म्हणजे कसं मुलांना जे आवडतं ते कधी कधी म्हणजे जास्त तनिष्कालाच आवडतात शेंगदाण्याच्या पोळ्या, नाही तर तन्मय आरोही आपलं पुरणपोळी खातात. आणि मी शेंगदाण्याच्याच सहसा जास्त बनवते, पुरणपोळ्या खूप कमी प्रमाणामध्ये. चहा उकळलाय पण आठवलं, आणि खूप दिवस झालं चहाचा मसालाच टाकला नाही चहामध्ये, म्हटलं की चला आज टाकता नाही, तसाही तो थोडासाच राहिलाय, हे बघा थोडासाच राहिलाय, तो म्हटलं तर चला टाकते. आणि हा चहा जो मसाला नाही आणि खरंच चहा खूप छान लागतो त्याच्यामुळे. आणि सहसा लक्षात राहतच नाही मसाला टाकायचा, तर कधीतरी आठवतं मग ते टाकते, लक्षात राहत नाही, कारण कंटिन्यू मसाला आम्ही वापरत नाही चहामध्ये, कधीतरी असंच, आणि त्याच्यामुळे तो लक्षात राहत नाही. मग असं रोज रोज टाकायची सवय असते ना की मग तो आपोआप लक्षात राहतो आणि तो चहामध्ये पडतो मसाला, पण ते सवय नसल्यामुळे आणि रोज न टाकण्यामुळे तो लक्षात राहतो. मी आता चहा गाळून घेते, कारण आमच्या साहेबांना जायचं आहे आणि उशीर झाला की मग अजून त्याच्यापेक्षा मी आता चहा गाळून घेते, चहा घेते आणि चहा पिल्याच्या नंतर मग आरोहीला आणायला जायचं आहे. आणि हा पीठ संपलं होतं तर गहू घेतले. कुंकू कुठलं लागलं माझ्या हाताला? हे बघ. तुम्ही लावलं काय हो?
मी कशाला लावू?
मग काय माहित कुंकू कुठलं लावलं. गहू वगैरे मी दळायला दिलेत, पण तिथं असं झालं की ते जातं उपटलं, म्हणजे गावी बोलतात ना बायका जातं उपटलंय गिरणी साफ करण्यासाठी वगैरे असं, तर त्याच्यामुळे ते तसं काहीतरी केलं त्यांनी, म्हणून ते आज नाही दळून भेटणार मला गहू, तर ते आता उद्याच भेटणार. मी ठेवून आले तिथे, पण ते बोलले की उद्या घेऊन जा, म्हटलं ठीक आहे. मग आता मी एक किलोचं पॅकेट आणलं गव्हाच्या पिठाचं, कारण सकाळी तर पाहिजे, कारण तनिष्काला टिफिन द्यायचं आणि सगळं चा असतंच त्याच्यामुळे, म्हणून मी एक किलो पॅकेट आणले गव्हाच्या पिठाचं. तर आता ते सकाळपुरतं होऊन जाईल आणि ते चार पाच वाजता तर ते पीठ भेटेल मला, म्हणून मग ठीक आहे म्हटलं चला आता. तर परत आता थोड्या वेळाने आरोहीला घ्यायला जायचं आहे. तर सगळ्यात पहिलं चहा पिते, म्हणजे जरा बरं वाटेल. आता असं डोकं दुखायला सारखं व्हायला ना, जरा जास्त डोकं दुखायला सारखं व्हायला. चला मग हा छोटासा ब्लॉग इथेच थांबवते आता, कारण बाकीचे सगळे खूप काम आहेत आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटते. ठीक आहे, चला बाय बाय.